Manager, listen to me carefully, okay? Don't put your mind on work. Just listen to me. Okay? Understand?
काय म्हणलं मॅडम?
अरे मॅनेजर, मी जेवढं सांगेल तेवढंच करायचं. तुझं नसलेलं डोकं वापरायचं नाही, कळालं?
Yes boss, okay boss.
Follow me manager, fast manager.
हा,
Oh madam, how are you?
I am fine, thank you.
Money, money, money.
Manager, this is my worker, pay him immediately.
म्हणजे काय मॅडम?
अरे पैसे दे त्याला. कुणी ठेवलं रे तुला मॅनेजर?
हं. अं, किती द्यायचे?
किती झाले?
Two hundred.
Two hundred.
Two hundred म्हणजे किती?
हा, दोनशे
दोनशे.
दे पटकन, चल.
अ- अहो पण मॅडम, आपल्या अकाउंटला वीसच रुपये.
वीसच रुपये?
हा, आणि
मॅनेजर, तुझ्या खिशातले दे, तुझ्याकडे असतील ना ते दे.
माझ्या खिशातले?
हा.
अहो मॅडम, सहा महिने झाले तुम्ही मला पगार नाही दिला, मी खायला मोतुले आणि माझ्या खिशातले कुठून देऊ मी?
मॅनेजर, आ आ आ आपल्या वर्क रिलेटेड प्रायव्हेट गोष्टी इथं नाही सांगायच्या कुणाला, ओके?
<laughs> बरं.
देऊन टाक, सध्या देऊन टाक.
अं, आता नाही ना मॅडम माझ्याकडे.
नाहीये?
नाही.
Bandu, come tomorrow, I will pay you, okay?
Oh I want money, I want no.
I pay you double tomorrow.
No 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 no, I want money, I want money. Oh
अरे मी तुला डबल पैसे देणार उद्या.
no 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 cash, only account. Money, money, my money, my money.
होऊन का Manager, याला दोन लाता घाला आणि हाकल इथनं.
ए बांड्या, निघ इथून, निघ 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 अरे निघ पळ.
You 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 money भिकारी मागिंग. ए my money.
Sarpanch, tell me the exact amount of that mountain.
अ, कौन सा देखेंगे वो ईस्ट वाला क्या वो ईस्ट वेस्ट वाला?
East one.
East म्हणजे तो ते पूर्वेचा का?
Yeah, exactly that one.
Madam, only two C R.
Only two C R. Okay manager, two C R चा चेक बनवा आणि द्या त्यांना.
टू सी आर
हा,
म्हणजे दोन लाखाचा का?
two C R manager, crore.
अच्छा अच्छा, दोन करोड.
या
अहो मॅडम, आपल्या अकाउंटला फक्त वीसच रुपये शिल्लक आहेत आणि दोन करोडचा चेक द्यायचा म्हणल्यावर ते चेक बाउन्स होईल ना. परत चेक बाउन्स झाला तर चेक बाउन्सचा चार्ज लागल आणि आपल्या अकाउंट मध्ये जे वीस रुपये आहेत ते बी कट होतील.
मॅनेजर, तुम्ही इज्जत कशाला करताय माझी? शांत बसा. आणि तसं पण माझ्या अकाउंटला उद्या पाच सी आर येणार आहेत, फाईव्ह करोड, कळालं?
मॅडम उद्या येणार आहेत, आज नाही.
जास्त डोकं चालवू नको. पैसे दे म्हटलं तर दे. बनव, चल चेक दे लवकर.
देतो.
Two minutes only.
Manager, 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 just look at this house. How beautiful this is. Unique and antique. Manager, आपल्याला हे घर घ्यायचे.
अहो मॅडम, हे पडकं घर आहे आणि हे घेऊन काय करणार तुम्ही?
This is the speciality, unique and antique. त्याच्यामुळे तर घ्यायचंय.
नाही, हे युनिक आणि अँटिक आहे, पण आपल्या अकाउंटला वीसच रुपये आहेत, हे विसरू नका तुम्ही.
हा मॅनेजर, कशाला इज्जत काढताय परत परत? चला. Manager, such a bad road this is. इथे ना मस्तपैकी छान रोड तयार करा. Okay
Okay madam.
पाखरू मात्र लय झकास आहे बरं का.
manager, who is this guy?
होय माणसा, कोण आहे तू आणि आता काय बघता आमच्या मॅडमला?
मॅनेजर,
हा मॅनेजर आहे मी त्यांचा.
तुमची मॅडम मात्र कोट बीट गॉगल बिगल टाकून लय श्रीमंत दिसतात राव.
अहो श्रीमंत नाही नुसते, असं गर्भ श्रीमंत आहेत.
हं?
हा, त्यांचं फॉरेन सारख्या ठिकाणी लय मोठे मोठे कारखाने आहेत.
हो ना? होय,
हा, त्या कारखान्यामध्ये ना पतंग बनवतात, पतंगीचे कारखाने आहेत मोठा मोठाले.
अ- असे काय?
हा, पैशा पाण्याच्या बाबतीत आहे ना त्यांचा कोणी हात धरूच शकत नाही, लय श्रीमंत आहेत.
हा. मग आपलं काम तुम्हीच करू शकता राव.
काय हो, काय काम आहे तुमचं?
आपलं मॅडम संग थोडं अं, लग्न लावून देता का?
काय? हट! चल तिकडे. आंघोळ करून आलाय का? तोंड धुतलंय का? आला मॅडम सोबत अंग- लग्न करायला.
खेडे का?
होय.
मॅनेजर, काय चाललंय?
अ, काय नाही मॅडम, I sort to me solve करतो.
Okay okay okay
हा.
ऐका, त्या आंघोळीचं मरू द्या. तुम्हाला मी आहे ना तीन लाख देतो, तीन लाख.
तीन लाख
हा
डायरेक्ट तीन लाख,
हा, बर चार लाख,
चार लाख हायला डायरेक्ट
चार लाख, पाच लाख.
पाच लाख.
हम्म.
एक काम करा, ठीक आहे, पाच लाखात डन.
हा. तेवढं सांगा, तेवढं लग्न ते लग्नाचं बघा ना तेवढं राव.
मॅडम, हा माणूस आहे ना, हा माणूस खूप श्रीमंत आहे.
येस,
हा
याचे आहे ना इथं लय मोठे मोठे कारखाने आहेत.
really good.
Yes.
मग मी काय करू?
अहो मॅडम, तुम्ही लग्न करा त्याच्यासोबत.
मॅनेजर, तुला काय कळतं का?
अहो मॅ मॅडम, तुम्हाला कळत नाही उलट. तो माणूस आहे ना पाच लाख रुपये द्यायला तयार आहे. तसंही बी माझा सहा महिन्याचा पगार थकलाय, तर साडेचार लाख रुपये कट होतील आणि तुमच्या अकाउंटला पन्नास हजार रुपये पडतील. आता शिल्लक किती? वीस रुपये. मग झालं ना पन्नास हजार वीस रुपये झालं ना, पन्नास हजार तुमचं प्रॉफिट मध्ये आले ना तुम्ही जागेवरती बी एकाच दिवसात.
मॅनेजर, तुला काही कळतं की नाही? त्या पन्नास हजारासाठी लग्न करू का ह्या माणसाशी? चल तू पहिले चल इथून. पाच करोड येणार आहेत अकाउंटला.
चांगलं पाखरू होतं राव.
मॅनेजर, तू तुझी नसलेली अक्कल कशाला लावतो इथे तिथे? माझी इज्जत काढतोय. आणि तुला माहिती अकाउंट मध्ये वीस रुपये, मला माहिती अकाउंट मध्ये वीस रुपये, पण समोरच्या पार्टीला थोडी माहिती अकाउंट मध्ये वीसच रुपये. नशेत नसतो तेव्हा सांगतोस, काय गरज आहे तुला सांगायची?
नाही सांगणार मॅडम, पण तेवढं माझं पगार द्या ना तेवढा सहा महिन्याचा.
मॅनेजर, तुझा पगार मिळणार, पण तू नीट वागला तरच पगार मिळणार तुझा.
अहो मॅडम अजून किती नीट वागू?
ते काय मला माहित नाही. नसलेली अक्कल लावू नको आणि चल कामावरती लक्ष दे. इडियट फूल.
हा.
चल फास्ट.
थांबा मॅडम, थांबा थांबा थांबा.
येस.
आमचे पैसे कधी देणार?
पैसे, तुमचे पैसे
का काम करून घेतलं, पैसे कोण देणार? तो चेक दिला तो पण बाउन्स झालाय.
असं आहे का?
हा मग
आणि पैसे जर नाही दिले तर?
आम्ही तर हाणामारीच्या हिशोबानेच आलेलो आहे डायरेक्ट. मग बघा ठरवा, नाही दिले तर मग पुढं काय होईल ते.
म्हणजे तुम्ही मारणार?
हा हा मग
तुम्ही मला मारणार? लिसन, तुम्ही एका मुलीवरती हात नाही उचलू शकत. अ, तुम्हाला मारायचंच आहे ना तर अ, माझ्या मॅनेजरला मारा. हा माझा मॅनेजर,
अ,
ह्यो मॅनेजर आहे का?
हा तो माझ्यावरचा मार खाईल.
ए, मी नाही मॅनेजर. अहो ऐका, अहो थांबा, अहो मी मॅनेजर नाही, उलट मॅडमनी सहा महिने झाले माझा पगार नाही दिला, मॅनेजर नाही मी.
ते आम्हाला माहित नाही. पैसे कधी देणार?
अयो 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 अयो
पै- पैसे कधी देणार? पैसे कधी देणार? कधी देणार पैसे?
ए मारू नका, ए, मारू नका मला, मारू नका, मी नाही मॅनेजर, मी मॅनेजर नाही, मला मारू नका. ए, ए, थांबा, ए, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, ए, मी नाही, ए, मारू नका.
ओ उठा, ओ उठा, उठा, पहिले उठून बसा. हा माणूस आहे ना दिवसा बी झोपू देत नाही आणि रात्री बी झोपू देत नाही. तुम्हाला चेन्नई एक्सप्रेस सारखी अशी लात मारी म्हणजे भिंतीच्या पलीकडेच जाताना बाहेर.
ओय बायको, अगं तिकडं वाघ असतात ग.
हम्म त्याच्याच हवाली करायला पाहिजे तुम्हाला. काय बडबड करताय हो?
चल म्हणजे स्वप्न होतं वय.
कोण बघायला सांगतं तुम्हाला स्वप्न? कशाला बघता ती स्वप्न? नाही ते कुटाने करता मग मार खायची स्वप्न बघता. गप झोपायचं तर
बरं चालतं, झोपतो झोपतो.
झोप. काय बडबडत होते?
हम्म,
मी नाही मॅनेजर आणि कोण काय काय होतं?
नाही काही नाही, झोप.
गप झोपा आता.